2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळवण्यामध्ये अपयश आलं. या निकालाने भारतीय शेअर मार्केटला एक आश्चर्याचा धक्का दिला होता. परंतु NDA आघाडीने बहुमताचा आकडा पार केल्यामुळे पुन्हा एकदा आपल्या देशामध्ये मोदी सरकार आलेलं आहे. भाजपच्या नेतृत्वाखालील NDA सरकारच्या धोरणांचा काही सेक्टर्सला मागील 10 वर्षामध्ये भरपूर फायदा झालेला आहे. सरकारची धोरणं जर कायम राहिली तर भविष्यामध्ये हे सेक्टर्स चांगले रिटर्न्स देऊ शकतात. या व्हिडिओमध्ये आपण 7 असे सेक्टर्स पाहणार आहोत ज्यांचे स्टॉक्स तुमच्या वॉचलिस्टमध्ये नक्की असायला हवे. मात्र त्यापूर्वी तुम्ही जर Paisa Panila सबस्क्राईब केलं नसेल तर कामाच्या माहितीसाठी आता लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहिला सेक्टर आहे सोलर पॉवरचा. ऊर्जा संसाधनांचे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे ट्रेडिशनल, ज्याला पारंपरिक ऊर्जा असं म्हटलं जातं. दुसरं रिन्युएबल, ज्याला अपारंपरिक ऊर्जा म्हटलं जातं. रिन्युएबल एनर्जीला ग्रीन एनर्जी असं सुद्धा म्हटलं जातं. ग्रीन एनर्जीच्या वापरामुळे प्रदूषणामध्ये लक्षणीय घट होताना दिसते. त्यामुळे पर्यावरण संवर्धनासाठी जगभरामध्ये ग्रीन एनर्जीची मागणी वाढताना दिसते. ग्रीन एनर्जीचा सगळ्यात मोठा सोर्स आहे तो म्हणजे सोलर पॉवर. कोणत्याही देशाची इकॉनॉमिक ग्रोथ ही ऊर्जेशिवाय होऊ शकत नाही. त्यामुळे तज्ज्ञांनुसार ट्रेडिशनल आणि रिन्युएबल हे दोन्हीही सेक्टर येत्या काळामध्ये फोकसमध्ये राहतील. इलेक्ट्रिक वाहनांकडे वाढणारा कल, रेल्वेच्या विद्युतीकरणाची होणारी मागणी आणि त्याचा होणारा पुरवठा, तसेच डेटा सेंटर्स आणि AI यांच्या वाढत्या गरजेमुळे विजेची मागणी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. भारतामध्ये सोलर रूफटॉपवर दिला जाणारा भर ही सुद्धा एक मोठी ग्रोथ ऑपॉर्च्युनिटी समजली जात आहे. 2030 पर्यंत 500 गिगावॉट ग्रीन एनर्जी तयार करण्याचं भारत सरकारचं टार्गेट आहे. यासाठी तब्बल $385 बिलियन इतक्या गुंतवणुकीची गरज पडणार आहे. सरकारने 2019 मध्ये प्रधानमंत्री कुसुम योजना सुरू केलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना सोलर एनर्जी प्लांटसाठी सरकार सबसिडी देतं. सध्या जरी ही स्कीम सुरुवातीच्या टप्प्यावर असली तरी भविष्यामध्ये यामुळे सोलर एनर्जी सेक्टरला मोठा बूस्ट मिळू शकतो. त्यामुळे या सेक्टरमध्ये लॉंग टर्म मध्ये चांगले रिटर्न्स मिळतील अशी तज्ज्ञांची अपेक्षा आहे. मोदी सरकारच नाही तर इतर कोणतंही सरकार जरी आलं तरीही या सेक्टरमध्ये खूप मोठी ग्रोथ ऑपॉर्च्युनिटी आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे एनर्जी सेक्टरमधील पॉवर ग्रीड म्हणा किंवा NTPC म्हणा, ONGC, Adani green, Reliance, Suzlon, NHPC आणि कोल इंडिया हे स्टॉक्स तुमच्या फोकसमध्ये असले पाहिजे. दुसरा सेक्टर आहे तो म्हणजे सेमी कंडक्टर. सध्या सेमी कंडक्टर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये चीन, तैवान, जपान यासारख्या देशांची मोनोपॉली आहे. मागील काही वर्षांपासून भारत सरकार देखील या सेक्टरमधील वाढीसाठी प्रोत्साहन देत आहे. प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह किंवा डिझाईन लिंक्ड इन्सेंटिव्ह म्हणजे PLI आणि DLI यांच्यासारखे उपक्रम सरकारने सुरू केलेले आहेत. Mobiles, computers, laptop, train sets, automobile, car या सगळ्या उपकरणे आणि वाहनांमध्ये सेमी कंडक्टर चिप्सची खूप मोठी भूमिका असते. आज भारतामध्ये ज्या काही चिप्सची गरज असते त्या सगळ्या चिप्स आयात केल्या जात आहेत. जेव्हा सेमी कंडक्टर चिप्स भारतामध्ये बनतील तेव्हा त्यांची कॉस्ट तुलनेनं कमी होईल. इलेक्ट्रॉनिक्स, टेलिकॉम, ऑटोमोबाईल या इंडस्ट्रीजला सेमी कंडक्टर्सची खूप गरज असते. त्यामुळं सेमी कंडक्टर इंडस्ट्रीने जर भारतामध्ये आपली मुळे मजबूत केली तर त्याचा या इंडस्ट्रीजला भरपूर फायदा मिळू शकतो. शिवाय या सगळ्या सेक्टर्समध्ये जॉब देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढू शकतात. 2023 मध्ये या इंडस्ट्रीचे ग्लोबल व्हॅल्युएशन 650 बिलियन डॉलर इतके होते. त्यामधला ग्रोथ रेट जर पाहिला तर 2030 पर्यंत ही industry trillion dollar mark cross करेल अशी तज्ज्ञांची अपेक्षा आहे. इलेक्ट्रॉनिक्स प्रोजेक्ट्स आणि सेमीकंडक्टर स्पेसमध्ये ग्लोबल सप्लायर म्हणून भारत वेगाने पावले पुढे टाकत आहे. तज्ज्ञांच्या मते सध्याचे सरकार हे भारतात सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंगसाठी खरोखर कटिबद्ध आहे. त्यामुळे या इंडस्ट्रीमध्ये भारताचा मोठा वाटा असू शकतो. सरकारचा पुढाकार तसेच जागतिक मागणी यामुळे सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग आणि डिझाईन हे सेक्टर पुढील काही वर्षे फोकसमध्ये राहू शकते. सीजी पॉवर, टाटा पॉवर आणि HCL take या सेक्टरमधल्या काही लिस्टेड कंपन्या आहेत ज्या तुमच्या वॉचलिस्टमध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकता. पुढचा सेक्टर आहे तो म्हणजे ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर. यामध्ये हरितगृहे, सिंचन, हार्वेस्टिंग युनिट्स आणि लॉजिस्टिक्सचा समावेश होतो. लॉजिस्टिक्समध्ये झालेली सुधारणा शेतमालांचे वेस्टेज कमी करण्यासाठी खूप उपयुक्त ठरत आहे. पुढील काही काळ शेतीसाठी पोषक हवामान तयार होऊ शकते. एल निनो आणि ला निना हे हवामानाचे दोन पॅटर्न असतात. हे दोन्ही पॅटर्न सायकल्समध्ये चालतात. अल निनोमध्ये प्रचंड उष्णता असते आणि पावसाचं प्रमाण कमी असतं. 2024 मध्ये आपण अल निनोचा प्रभाव जो आहे तो अनुभवलेला आहे. अल निनो पॅटर्न संपल्यानंतर ला निना हा वेदर पॅटर्न सुरू होतो. आर्थिक वर्ष 2025 मध्ये हवामानावर ला निनाचा प्रभाव असेल असा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. ला निनामध्ये अल निनोच्या उलट परिस्थिती असते. या वेदर पॅटर्न दरम्यान मान्सूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडतो. भारतामध्ये खरीप हंगामातील पिकांना याचा फायदा होऊ शकतो. शिवाय पाण्याच्या स्रोतांमध्ये वाढ झाल्यामुळे रब्बी पिकांना देखील त्याचा फायदा होतो. मागील काही वर्षातला पॅटर्न पाहिला तर अल निनोमध्ये शेती उत्पादनांमध्ये वाढ पाहायला मिळालेली आहे. या सेक्टरमध्ये NBCC आणि किर्लोस्कर ब्रदर्स हे स्टॉक्स की प्लेयर्स आहेत. याशिवाय स्लोमन लॉजिस्टिक्स आणि गेटवे डिस्ट्रीपार्क्स हे देखील महत्वाचे स्टॉक्स आहेत जे तुम्ही आपल्या वॉचलिस्टमध्ये नक्की ठेवू शकता. चौथा सेक्टर आहे डिफेन्स सेक्टर. मागील काही वर्षांमध्ये सरकारनं डिफेन्स सेक्टरचं स्वदेशीकरण करण्यावर खूप भर दिलेला आहे. मोदी सरकारच्या काळामध्ये भारताच्या डिफेन्स सेक्टरमध्ये मोठे परिवर्तन होताना आपल्याला दिसलेलं आहे. भारताच्या डिफेन्स बजेट आणि डिफेन्स एक्सपोर्ट्समध्ये लक्षणीय वाढ झालेली आपल्याला दिसलेली आहे. सरकार आपल्या डिफेन्सच्या क्षमतांना बळ देण्यावर आणि खास करून स्वदेशी मॅन्युफॅक्चरिंगवर जास्त भर देताना दिसते. या सेक्टरमधल्या होणाऱ्या इन्व्हेस्टमेंटवरून ते दिसून सुद्धा आपल्याला येत आहे. मेक इन इंडिया या उपक्रमाअंतर्गत सरकार डिफेन्स सेक्टरमध्ये इक्विपमेंटच्या प्रोडक्शनला प्रमोट करत आहे. या सेक्टरमधले महत्वाचे स्टॉक्स जर तुम्हाला सांगायचे झाले तर HAL, भेल, भारत फोर्ज, भारत डायनॅमिक्स हे काही स्टॉक्स आहेत. अंमलबजावणीसाठी लागणारा दीर्घकाळ आणि बजेटमधील संभाव्य बदल ही या सेक्टरमधली आव्हाने आपल्याला ठरू शकतात. पुढचा जो सेक्टर आहे तो म्हणजे हायड्रोजन सेल टेक्नॉलॉजी. हायड्रोजन सेलचा उपयोग इलेक्ट्रिक वाहनांच्या चार्जिंगसाठी केला जातो. सरकारने या तंत्रज्ञानावर लक्ष दिल्यास या सेक्टरमधील कंपन्यांना मोठा फायदा होऊ शकतो. यासाठी सरकारने नॅशनल हायड्रोजन एनर्जी मिशन म्हणजेच NHEM ची सुरुवात केलेली आहे. NHEM च्या माध्यमातून research, development, hydrogen fuel cells deploy आणि ट्रान्सपोर्टेशनमध्ये मोठे योगदान दिले जात आहे. सरकारच्या फेम सारख्या योजना हायड्रोजन फ्युएल सेल वाहनांना प्रोत्साहन देत आहेत. फेमचा जर फुल फॉर्म बघायचा झाला तर तो आहे Faster Adoption and Manufacturing of Hybrid and Electric Vehicles in India.
अशा योजनांमुळे मॅन्युफॅक्चरर्स या टेक्नॉलॉजीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी पुढे येत आहेत. ग्रीन हायड्रोजन रेव्होल्युशन हे अनेक कंपन्यांचे प्रॉफिट आणि व्हॅल्युएशन बूस्ट करू शकते. भारताने हायड्रोजन इकॉनॉमीमध्ये ग्लोबल लीडर बनण्याच्या दिशेने पावले टाकायला सुरुवात केलेली आहे. सध्या या सेक्टरमध्ये एकदम कोरमध्ये अशी कोणतीही कंपनी काम करताना दिसत नाही, परंतु NTPC म्हणा किंवा रिलायन्स इंडस्ट्रीज आणि L&T सारखे प्लेयर्स या सेक्टरमध्ये पाऊल टाकू शकतात. आणखी एक सेक्टर आहे जे या सरकारच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने प्रमोट केलं जाऊ शकतं, ते म्हणजे डोमेस्टिक ट्रॅव्हल. भारतामध्ये टुरिझमसाठी खूप मोठा स्कोप आहे. पर्यटन स्थळे, पायाभूत सुविधा आणि हॉस्पिटॅलिटी सर्व्हिसेस या मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती करत आहे. परिणामी ओव्हरऑल इकॉनॉमीमध्ये आपल्याला ग्रोथ पाहायला मिळत आहे. एका रिपोर्टनुसार 2030 पर्यंत भारतीय प्रवासी तब्बल 5 अब्ज ट्रिप्स करतील. त्यातील 99% ट्रिप ज्या आहेत त्या देशांतर्गत असतील. या वाढीला हातभार लावणारा मुख्य घटक आहे तो म्हणजे भारताचा वाढता मध्यम वर्ग आणि त्यांची वाढती स्पेंडिंग कपॅसिटी. जगातील सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला देश हा 2030 पर्यंत चौथ्या क्रमांकाचा जागतिक प्रवास खर्च करणारा देश ठरू शकतो. या रिपोर्टनुसार 2030 पर्यंत ट्रॅव्हल अँड टुरिझमवर भारतीय लोक तब्बल $410 बिलियन खर्च करतील अशी अपेक्षा आहे. 2019 मध्ये हा खर्च $150 बिलियन होता, म्हणजे 10 वर्षामध्ये या खर्चामध्ये 170% अधिक वाढ झालेली असेल. ब्रँडेड हॉटेल्स टियर 2 शहरांमध्ये आपला बिझनेस वाढवत आहेत. भारतीय विमान कंपन्यांनी 2023 मध्ये 1000हून अधिक नवीन विमानांची ऑर्डर दिली होती. तसेच 2030 पर्यंत एकूण विमानांची संख्या 1500 ते 1700 पर्यंत नेण्याचं त्यांचं टार्गेट आहे. थोडक्यात डोमेस्टिक ट्रॅव्हल भारतामध्ये नवीन उंची गाठताना दिसत आहे. डोमेस्टिक ट्रॅव्हलचा फायदा होणाऱ्या कंपन्यांमध्ये लेमन ट्री हॉटेल्स, ITC आणि रेट गेन सारख्या ट्रॅव्हल सॉफ्टवेअर बनवणाऱ्या कंपन्यांचा समावेश आहे. या सरकारच्या काळामध्ये सगळ्या सेक्टर्समध्ये तेजी राहण्याची शक्यता आहे. याशिवाय आणखी असा एक सेक्टर आहे जे जागतिक मागणीमुळे फोकसमध्ये राहू शकते, ते सेक्टर म्हणजे IT sector. Digital India उपक्रम आणि AI मधील जागतिक संधींचा IT सेक्टरला मोठा फायदा होऊ शकतो. सध्या जगभरामध्ये AI मधल्या संधी मोठ्या प्रमाणावर वाढताना आपल्याला दिसत आहेत. मायक्रोसॉफ्ट अझूर, अमेझॉन AWS आणि गुगल क्लाउड या जागतिक क्लाउड सर्व्हिस कंपन्यांची AI प्रोजेक्टसाठीची मागणी जी आहे ती जास्त आहे. हे प्रोजेक्ट्स भारतीय IT कंपन्या एक्झिक्यूट करू शकतात. TCS, KPIT Technologies, HCL Technologies, Infosys, Persistent Systems हे IT सेक्टरमधले काही महत्वाचे स्टॉक्स आहेत जे तुम्ही आपल्या वॉचलिस्टमध्ये नक्की ठेवू शकता. बजेटमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर, एनर्जी, रेल्वे, हेल्थकेअर या सेक्टर्सवर सर्वाधिक फोकस होता. परंतु फेब्रुवारी 2024 मध्ये सादर झालेलं बजेट जे आहे ते इंटरिम बजेट आहे. सरकारमध्ये बदल झाल्यानंतर आता नवीन युनियन बजेट सादर केले जाईल. हे बजेट संसदेमध्ये अंदाजे 10 ते 12 जुलैच्या दरम्यान सादर केलं जाऊ शकतं. या बजेटमध्ये आधीच्याच सेक्टर्सला महत्व दिले जाईल की नवीन सेक्टर्सवर लक्ष दिले जाईल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. बाकी या व्हिडिओमध्ये आम्ही कुठलाही गुंतवणुकीचा सल्ला दिलेला नाही. या सेक्टरमधील स्टॉक्सचा अभ्यास तुम्ही स्वतः करायचा आहे आणि हे जे स्टॉक्स आहेत ते गुंतवणुकीसाठी तुम्ही स्वतः निवडायचे आहेत. यासाठी तुम्ही तुमच्या गुंतवणूक सल्लागाराची मदत जर घेतली तर उत्तमच. व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.